नमस्कार सर्वांना. तर सुगंधित देवपूजा कशी करायची आणि दिवसभर पण सुगंध कसा घरामध्ये दरवळत राहील तर ते सांगणार आहे. तर देवपूजा करताना सर्वात आधी स्वच्छ वस्त्र अंथरलेलं आहे आणि त्यावरती रोज वॉटर स्प्रे केलेला आहे अशा पद्धतीने, त्यामुळे छान वास येतो आणि दिवसभर पण वास त्याचा टिकून राहतो. तर नक्की वापरा तुम्ही. बरोबरच निरंजन आपण लावतोच देवपूजा करायच्या आधीच, तर त्यामध्ये कापराची वडी टाकायची आणि ती हळूहळू वितळत जाते आणि पूर्ण घरामध्ये जसजसा दिवा जळत असतो तसा मंद सुवास पूर्ण घरामध्ये पसरत असतो कापराचा. तर नक्की अशा पद्धतीने तुम्ही निरंजन तुम्ही पेटवत जा सकाळी जेव्हा दिवा लावणार आहे तर तेव्हा ही ट्रिक वापरू शकता. देवपूजा झाल्यानंतर चंदन लावतो आपण देवाला, तर पाण्याऐवजी रोज वॉटर स्प्रे करून अशा पद्धतीने आपण चंदन जर देवाला लावलं तर त्याचा वास पण छान येतो आणि आपल्याला दिवसभर पण सुगंध येतच राहतो, त्यातून मंद मंद प्रत्येक गोष्टीचा हळूहळू सुगंध येतच राहतो. तर तुम्ही पण नक्की वापरत जा. आणि चंदन वापरल्यामुळे काय होतं की देव पटकन काळे होत नाहीत किंवा डाग पडत नाही, त्यामुळे चंदन शक्यतो वापरत जा देवांसाठी. आणि जे आपलं विठ्ठल आहे तर त्यासाठी आपण अबीर बुक्का वापरतोच, तर ते वापरते मी, परंतु इतर देवांना मी चंदन वापरते. त्यानंतर फुले घालताना नेहमी सुगंधित फुले वापरत जा. जसं की इथं मी जुईचं झाड आहे आमच्या घरी, मोगऱ्याचं आणि जुईचं, तर ती मी फुले घालते. निशिगंधाला खूप छान वास असतो, गुलाब, जे सुगंधित भरपूर सुगंध देणारी फुलं आहेत तर ती वापरत जा. आणि आपल्या कुंडीमध्ये पण आपले झाडं लावणार असेल तर देवांना घालण्यासाठी तर सुगंधित फुलांचंच आपण झाडे लावली तर छान दिवसभर फ्रेश वाटतं आणि सुवास पण खूप छान येतो घरामध्ये. आणि फुलं लागली की कुंडीमध्ये आपल्याला पण छान वाटतं. तर अशा पद्धतीने मी देवपूजा करताना नेहमी छान फुलांचा म्हणजे ज्यातून खूप छान सुगंध येईल अशी फुले वापरते. अगदी निशिगंध पण असतो, जी टेरेस गार्डनमध्ये जे येतात फुलं तर तीच देवाला घालते. आणि जुईचा मोगऱ्याचा खूप छान वास दिवसभर आपल्या घरामध्ये पसरवत असतो. आणि प्रत्येक देवाला पण फुलं आपल्या घरची घातली की आपल्याला पण छान, आपलं मन पण छान प्रसन्न राहतं. तर अशा पद्धतीने करायचं आहे. इथं अगरबत्ती छान सुगंधित घेतलेली आहे. तुम्ही धूप पण वापरू शकता. बरेच जण म्हणतात ताई तुम्ही अगरबत्ती वापरू नका, धूपच वापरा, पण ठीक आहे, म्हणजे संपलेलं नाही म्हणूनच वापरते. यानंतर मी धूपच घेणार आहे फक्त अगरबत्ती संपल्यानंतर. तर इथं 2 कापूर आणि 2 वेलची घेतलेली आहे. तर काय करायचं आहे, अशा पद्धतीने धूपदाणी आपण वापरू शकतो, परंतु हे सर्व एका वेळी करायचं नाही. अगदी 1-2 तासाच्या अंतराने आपण जेव्हा आपला अगरबत्ती विझलेली असते तर त्यानंतर तुम्ही हे वापरू शकता. आणि याचा खूप छान मंद सुवास पूर्ण घरामध्ये पसरतो आणि बराच वेळ टिकून पण राहतो. तर नक्की तुम्ही अशा पद्धतीने कापूरदाणी वापरू शकता आणि हा लॅम्प म्हणून पण वापर करता येतो याचा.
तर अशा पद्धतीने छान दिवसभर सुगंधित वातावरण आपल्या घरामध्ये निर्माण होतं आणि सुगंधित देवपूजा मी अशा पद्धतीने करते. तुम्हाला कशी वाटली नक्की सांगा आणि आपले चॅनलवरील व्हिडिओ आवडत असतील तर सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि इथं माझं तुळशी म्हणजे छोटीशी तुळशी कुंडीत लावलेली आहे. वृंदावन होतं परंतु ऊन येत नाही घरी, त्यामुळे टेरेसवरती मी कुंडीत लावले. तर जेव्हा रोप लावतो तेव्हा वरती थोडंसं खुडून घ्यायचं, त्यामुळे काय होतं की खालून खूप फुटवा येतो आणि खूप टुमदार आपली तुळस होत जाते. त्यामुळे छान टुमदार हवी असेल तर अशा पद्धतीने थोडंसं कट देत जावा.